आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे एकीकडे मुंडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू असताना तिकडे धीरेंद्र शास्त्री यांना मोठं भाकीत केलं आहे. काय म्हणाले धीरेंद्र शास्त्री, सविस्तर बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलं. आज या घटनेला जवळपास एकवीस दिवस पूर्ण लोटले आहेत, तरी अजून या आरोपींना मात्र या फरार आरोपींना अजूनपर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. तर या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याची चर्चा देखील सुरू आहे. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळ असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे विरोधकाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता या प्रकरणी बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. यावेळी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रींना बीड हत्या प्रकरणी विचारण्यात आलं. त्यावर यांनी अशा प्रकारचे गुन्हे कमी व्हावेत आणि या प्रकरणातील गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील झुरखेडा गावात धीरेंद्र शास्त्री महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयावर भाष्य केलं. महाराष्ट्र हे आमचे आवडते राज्य आहे, तर भारताचा हिंदू आणि युवा वर्ग जागृत होत आहे. देश एका नव्या क्रांतीच्या दिशेने प्रवास करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्या परिवाराचे सदस्य आहेत, ते हिंदुत्वाला पुढे घेऊन जात आहे. निश्चितच जो सनातनचं काम करेल तोच या देशावर राज्य करेल. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत देशातल्या हिंदू लोकांचं काही वाईट होऊ नये असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातील लोकांचं जे मला प्रेम मिळालं, या ठिकाणचा बैलगाडीचा प्रवास असेल, हा माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण असेल. छोट्या मोठ्या मुलांच्या कपाळावर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा टिळा पाहून मला छोट्या मुलांच्या रूपाने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्याचा भास होत आहे, असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी यावेळी म्हटलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे एकीकडे मुंडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू असताना तिकडे धीरेंद्र शास्त्री यांना मोठं भाकीत केलं आहे. काय म्हणाले धीरेंद्र शास्त्री, सविस्तर बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलं. आज या घटनेला जवळपास एकवीस दिवस पूर्ण लोटले आहेत, तरी अजून या आरोपींना मात्र या फरार आरोपींना अजूनपर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. तर या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याची चर्चा देखील सुरू आहे. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळ असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे विरोधकाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता या प्रकरणी बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. यावेळी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रींना बीड हत्या प्रकरणी विचारण्यात आलं.
त्यावर यांनी अशा प्रकारचे गुन्हे कमी व्हावेत आणि या प्रकरणातील गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील झुरखेडा गावात धीरेंद्र शास्त्री महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयावर भाष्य केलं. महाराष्ट्र हे आमचे आवडते राज्य आहे, तर भारताचा हिंदू आणि युवा वर्ग जागृत होत आहे. देश एका नव्या क्रांतीच्या दिशेने प्रवास करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्या परिवाराचे सदस्य आहेत, ते हिंदुत्वाला पुढे घेऊन जात आहे. निश्चितच जो सनातनचं काम करेल तोच या देशावर राज्य करेल. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत देशातल्या हिंदू लोकांचं काही वाईट होऊ नये असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातील लोकांचं जे मला प्रेम मिळालं, या ठिकाणचा बैलगाडीचा प्रवास असेल, हा माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण असेल. छोट्या मोठ्या मुलांच्या कपाळावर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा टिळा पाहून मला छोट्या मुलांच्या रूपाने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्याचा भास होत आहे, असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी यावेळी म्हटलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे एकीकडे मुंडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू असताना तिकडे धीरेंद्र शास्त्री यांना मोठं भाकीत केलं आहे. काय म्हणाले धीरेंद्र शास्त्री सविस्तर बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलं. आज या घटनेला जवळपास एकवीस दिवस पूर्ण लोटले आहेत, तरी अजून या आरोपींना मात्र या फरार आरोपींना अजूनपर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. तर या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याची चर्चा देखील सुरू आहे. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळ असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे विरोधकाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता या प्रकरणी बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. यावेळी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रींना बीड हत्या प्रकरणी विचारण्यात आलं. त्यावर यांनी अशा प्रकारचे गुन्हे कमी व्हावेत आणि या प्रकरणातील गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील झुरखेडा गावात धीरेंद्र शास्त्री महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयावर भाष्य केलं. महाराष्ट्र हे आमचे आवडते राज्य आहे, तर भारताचा हिंदू आणि युवा वर्ग जागृत होत आहे. देश एका नव्या क्रांतीच्या दिशेने प्रवास करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्या परिवाराचे सदस्य आहेत, ते हिंदुत्वाला पुढे घेऊन जात आहे. निश्चितच जो सनातनचं काम करेल तोच या देशावर राज्य करेल.
त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत देशातल्या हिंदू लोकांचं काही वाईट होऊ नये असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातील लोकांचं जे मला प्रेम मिळालं, या ठिकाणचा बैलगाडीचा प्रवास असेल, हा माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण असेल. छोट्या मोठ्या मुलांच्या कपाळावर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा टिळा पाहून मला छोट्या मुलांच्या रूपाने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्याचा भास होत आहे, असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी यावेळी म्हटलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे एकीकडे मुंडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू असताना तिकडे धीरेंद्र शास्त्री यांना मोठं भाकीत केलं आहे. काय म्हणाले धीरेंद्र शास्त्री सविस्तर बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलं. आज या घटनेला जवळपास एकवीस दिवस पूर्ण लोटले आहेत, तरी अजून या आरोपींना मात्र या फरार आरोपींना अजूनपर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. तर या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याची चर्चा देखील सुरू आहे. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळ असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे विरोधकाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता या प्रकरणी बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. यावेळी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रींना बीड हत्या प्रकरणी विचारण्यात आलं. त्यावर यांनी अशा प्रकारचे गुन्हे कमी व्हावेत आणि या प्रकरणातील गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील झुरखेडा गावात धीरेंद्र शास्त्री महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयावर भाष्य केलं. महाराष्ट्र हे आमचे आवडते राज्य आहे, तर भारताचा हिंदू आणि युवा वर्ग जागृत होत आहे. देश एका नव्या क्रांतीच्या दिशेने प्रवास करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्या परिवाराचे सदस्य आहेत, ते हिंदुत्वाला पुढे घेऊन जात आहे. निश्चितच जो सनातनचं काम करेल तोच या देशावर राज्य करेल. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत देशातल्या हिंदू लोकांचं काही वाईट होऊ नये असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातील लोकांचं जे मला प्रेम मिळालं, या ठिकाणचा बैलगाडीचा प्रवास असेल, हा माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण असेल. छोट्या मोठ्या मुलांच्या कपाळावर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा टिळा पाहून मला छोट्या मुलांच्या रूपाने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्याचा भास होत आहे, असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी यावेळी म्हटलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे एकीकडे मुंडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू असताना तिकडे धीरेंद्र शास्त्री यांना मोठं भाकीत केलं आहे. काय म्हणाले धीरेंद्र शास्त्री सविस्तर बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलं. आज या घटनेला जवळपास एकवीस दिवस पूर्ण लोटले आहेत, तरी अजून या आरोपींना मात्र या फरार आरोपींना अजूनपर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये.
तर या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याची चर्चा देखील सुरू आहे. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळ असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे विरोधकाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता या प्रकरणी बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. यावेळी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रींना बीड हत्या प्रकरणी विचारण्यात आलं. त्यावर यांनी अशा प्रकारचे गुन्हे कमी व्हावेत आणि या प्रकरणातील गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील झुरखेडा गावात धीरेंद्र शास्त्री महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयावर भाष्य केलं. महाराष्ट्र हे आमचे आवडते राज्य आहे, तर भारताचा हिंदू आणि युवा वर्ग जागृत होत आहे. देश एका नव्या क्रांतीच्या दिशेने प्रवास करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्या परिवाराचे सदस्य आहेत, ते हिंदुत्वाला पुढे घेऊन जात आहे. निश्चितच जो सनातनचं काम करेल तोच या देशावर राज्य करेल. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत देशातल्या हिंदू लोकांचं काही वाईट होऊ नये असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातील लोकांचं जे मला प्रेम मिळालं, या ठिकाणचा बैलगाडीचा प्रवास असेल, हा माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण असेल. छोट्या मोठ्या मुलांच्या कपाळावर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा टिळा पाहून मला छोट्या मुलांच्या रूपाने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्याचा भास होत आहे, असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी यावेळी म्हटलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे एकीकडे मुंडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू असताना तिकडे धीरेंद्र शास्त्री यांना मोठं भाकीत केलं आहे. काय म्हणाले धीरेंद्र शास्त्री सविस्तर बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलं. आज या घटनेला जवळपास एकवीस दिवस पूर्ण लोटले आहेत, तरी अजून या आरोपींना मात्र या फरार आरोपींना अजूनपर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. तर या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याची चर्चा देखील सुरू आहे. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळ असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे विरोधकाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता या प्रकरणी बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. यावेळी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रींना बीड हत्या प्रकरणी विचारण्यात आलं. त्यावर यांनी अशा प्रकारचे गुन्हे कमी व्हावेत आणि या प्रकरणातील गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील झुरखेडा गावात धीरेंद्र शास्त्री महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयावर भाष्य केलं. महाराष्ट्र हे आमचे आवडते राज्य आहे, तर भारताचा हिंदू आणि युवा वर्ग जागृत होत आहे. देश एका नव्या क्रांतीच्या दिशेने प्रवास करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्या परिवाराचे सदस्य आहेत, ते हिंदुत्वाला पुढे घेऊन जात आहे. निश्चितच जो सनातनचं काम करेल तोच या देशावर राज्य करेल. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत देशातल्या हिंदू लोकांचं काही वाईट होऊ नये असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी म्हटलं आहे. जळगाव जिल्ह्यातील लोकांचं जे मला प्रेम मिळालं, या ठिकाणचा बैलगाडीचा प्रवास असेल, हा माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय क्षण असेल. छोट्या मोठ्या मुलांच्या कपाळावर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा टिळा पाहून मला छोट्या मुलांच्या रूपाने छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन झाल्याचा भास होत आहे, असं देखील पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी यावेळी म्हटलं आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे एकीकडे मुंडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी सुरू असताना तिकडे धीरेंद्र शास्त्री यांना मोठं भाकीत केलं आहे. काय म्हणाले धीरेंद्र शास्त्री सविस्तर बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मंडळी, केज तालुक्यातील मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्यातील वातावरण हे चांगलंच तापलं. आज या घटनेला जवळपास एकवीस दिवस पूर्ण लोटले आहेत, तरी अजून या आरोपींना मात्र या फरार आरोपींना अजूनपर्यंत ताब्यात घेण्यात आलेलं नाहीये. तर या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याची चर्चा देखील सुरू आहे. हा वाल्मिक कराड मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळ असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे विरोधकाकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असतानाच आता या प्रकरणी बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात गेल्या काही दिवसात गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. यावेळी पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्रींना बीड हत्या प्रकरणी विचारण्यात आलं. त्यावर यांनी अशा प्रकारचे गुन्हे कमी व्हावेत आणि या प्रकरणातील गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. तर जळगाव जिल्ह्यातील झुरखेडा गावात धीरेंद्र शास्त्री महाराज यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यानंतर बागेश्वर धामचे पीठाधीश्वर पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयावर भाष्य केलं. महाराष्ट्र हे आमचे आवडते राज्य आहे, तर भारताचा हिंदू आणि युवा वर्ग जागृत होत आहे. देश एका नव्या क्रांतीच्या दिशेने प्रवास करत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. त्यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आमच्या